मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि राजूदादा यांचा मी आभार व्यक्त करेन. पक्षाचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत पहिलंच AB form आणि आज फॉर्म सबमिट केलेला आहे. खूप आनंदाचा दिवस आहे. कल्याण ग्रामीणमधील आणि प्रभाग 30मधील सर्व कार्यकर्त्यांचा हा मानाचा जो पक्षाने मान दिलेला आहे, मी त्यांचा स्वागत करेन आणि आभार व्यक्त करेन.
तुम्ही गेले, तरुण कार्यकर्त्याला तिकीट दिलं, काय वाटतं याबद्दल?
नक्कीच मी 2010ला मी घारिवली गावचा सरपंच होतो. मी कंटिन्यू नेहमी कार्य करत आलेलो आहे आणि एक तरुण तडफदार असं पाठीशी हात ठेवलेला आहे दादांनी. मी नक्कीच त्यांचं जनतेचं सेवा करून पक्षाला त्याचा मान मिळवून देईन.
प्रचार काय वाटतंय?
खूप आनंद आहे. माझा परिवार, माझे मित्रपरिवार, माझे सगळे पदाधिकारी यांचा सगळ्यांचा आशीर्वाद हा माझ्यासोबत आहे, तो मला दिसला आणि पक्षाने त्याचा आज मला पहिला फॉर्म भरण्याचा मान दिला. मी आभार व्यक्त करेन.